कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
बातमी आहे खेड तालुक्यातील वेरळ जांबुर्डे ग्रुप ग्रामपंचायतच्या एका महत्त्वपूर्ण उपक्रमाची. ग्रामपंचायतनं प्रभाग क्रमांक तीन आणि चार मध्ये आरोग्य व पोषण सुधारण्याच्या उद्देशानं एक स्तुत्य अभियान राबवलं आहे. या अंतर्गत अंगणवाडीतील चिमुकले, किशोरवयीन मुली, स्तनदा माता आणि गरोदर माता अशा लाभार्थ्यांना पौष्टिक ड्रायफ्रुट्सचं वाटप करण्यात आलं आहे. या उपक्रमामुळे लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद स्पष्ट पाहायला मिळाला, ज्यामुळे संपूर्ण वातावरणात सकारात्मक ऊर्जा संचारली होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य निलेश बामणे, अक्षय तांबे, ज्योती पिंपळकर, सेजल शिंदे तसेच गावचे पोलीस पाटील संजय शिंदे यांनी विशेष सहकार्य केलं. अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा सेविका यांच्यासह अनेक ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्वांच्या सक्रिय सहभाग आणि सहकार्यानं हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. ग्रामपंचायतच्या आरोग्यदायी आणि सामाजिक बांधिलकीच्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
ग्रुप ग्रामपंचायत वेरळ जांभुर्डेच्या वतीने पोषण आहारानिमित्त अ, ड्रायफ्रूटचे वाटप करण्यात आले आणि हे आज ड्रायफ्रूट ग्रामपंचायत हद्दीमधील प्रभाग क्रमांक चारमध्ये आज या ठिकाणी अ, आमच्या या अ, अ, म- नागरिकांना किंवा गरोदर माता असतील, स्तनदा माता असतील, किशोरवयीन मुली आणि अ, सहा महिने ते सहा वर्षापर्यंतची मुलं अशा सर्व प्रकारच्या लाभार्थ्यांना ह्याचं ड्रायफ्रूटचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि त्याचा मला एक ग्रामपंचायत सदस्य म्हणून आनंद होतोय किंवा सार्थ अभिमान आहे.